तरी अधिकची तयाचा संतोष अथी. माऊली म्हणतात, अहो बोबडं बोबडं बोलणं का आपलं लेकरू बोलायला लागलं की त्या माऊलीला जसा आनंद होतो तसा या साधू संतांना आनंद होतो.
शृंगारिले बाळ कवतुके कवतुके शृंगारिले बाळ कवतुके कवतुके शृंगारिले बाळ कवतुके शृंगारिले बाळ तुका म्हणे तुम्ही उदार कृपाळ, तुका म्हणे तुम्ही तुका म्हणे तुम्ही उदार कृपाळ, तुका म्हणे तुम्ही उदार कृपाळ.
तुकोबाराय जेव्हा संताची स्तुती करतात तेव्हा असंच वाक्य आहे तुकोबारायचं, शृंगारिले बाळक कवतुके. कारण बाळाला त्या शृंगाराचं काही घेणं देणं नसतं. त्या शृंगाराचे सोहळे ही माऊली भोगत असते. त्याची माऊली त्या बाळाला काही कळत नाही, मला किती सजवलं किती नटवलं. तसं हे साधू संत ज्ञानाचा शृंगार करून या लेकरांना सजवत असतात, एक एक अधिकारी निर्माण करत असतात. अधिकारी निर्माण केला की ते जेव्हा बोबडा बोलायला लागतो तेव्हा या महात्म्यांना आनंद होत असतो. अशा प्रकारे आता ज्या निमित्ताने ही सेवा आहे तर त्या त्याचा थोडा अल्पसा परिहार देणे जरुरी आहे. तीन दिवसीय चालत असणारा सप्ताह देऊळगाव पुंडपाळ इथे तीन दिवसीय सप्ताह अतिशय सुंदर. मी आली मगाशी, काय सुंदर हरिपाठ चालू होता माऊली. माझी भजनी मंडळी अतिशय सुंदर हरिपाठ घेत होत्या घेत होते आणि माता मंडळी पावल्या खेळत होत्या, पावले अतिशय सुंदर. कारण हा सुख सोहळा स्वर्गी नाही, स्वर्गाच्या अमर लोकांना सुद्धा हा दुर्लभ सोहळा आहे. हा सोहळा जर आपल्या गावामध्ये उभा राहिलेला आहे संतांच्या निमित्ताने, काय सुंदर मूर्ती आहे, काय सुंदर मूर्ती आहे आपल्या गजानन माऊलींची. न शेगावला जावं आणि फक्त देऊळगावला यावं तरी सुद्धा प्रति शेगाव म्हणण्याला काहीच हरकत नाहीये माऊली. कारण शिवेवर अंबाबाई बसलेली आहे, शिवेवरती अंबाबाई बसून ती अंबाबाई इकडे कोणतंच संकट तुमच्याकडे येऊ देत नाहीये. ऐ ग अंबाबाई तुझा शिववरी डेरा, ऐ ग अंबाबाई तुझा शिववरी डेरा, शिववरी डेरा, कापे थरा थरा शिववरी डेरा, दुनिया कापे थरा थरा, दुनिया कापे थरा थरा शिववरी आई ग अंबाबाई तुझा शिववरी डेरा, आई ग अंबाबाई तुझा शिववरी डेरा, शिववरी डेरा, दुनिया कापे थरा थरा शिववरी डेरा, दुनिया कापे थरा थरा. आई ग अंबाबाई तुझा सारवते वटा, आई ग अंबाबाई तुझा सारवते वटा, सारवते वटा, मला सापडल्या नोटा, सारवते वटा, मला सापडल्या नोटा. अशी अंबाबाई आपल्या शिवेवरती बसलेली आहे. कोरोनासारख्या महामारीतून सुद्धा आपल्याला तिने वाचवलं आणि भक्ती स्वरूपा जी आदिमाया जगत जननी आहे ती आपल्या शिवेवरती बसलेली आहे. भक्ती तर इथे प्रवेश करू शकते माऊली, पण रोग, राई, कल्पना, अविद्या, बाधा इथे होऊ शकत नाही, रोगराई येऊ शकत नाही. कारण तिने चैतन्य स्वामींसारखे तिथे मठाधिपती बसवलेले आहेत आणि त्यांना आज्ञा केलेली आहे की या गावामध्ये फक्त भक्तीचाच मळा फुलवायचा, भक्तीचाच, बाकी या गावाला संकट कोणतंच येणार नाही, अशी शाश्वती शिवेवरची अंबाबाई देते. आणि त्या अंबाबाईला साथ करण्यासाठी शेगावहून गजानन महाराज इथे आलेले आहेत. आणि आपल्या गावची जी सेवेधारी मंडळी आहे खरोखर धन्य आहे, खरोखर अतिशय, कारण या ज्ञानाचा पुरवठा तेथे सेवा हाची दारवंठा, तो स्वाधीन करीगा सुबठा ओळगोनी. माऊली म्हणतात हे आदिनाथ उमापासून आलेलं ज्ञान आहे आणि हे ज्ञान, ही शांकरी विद्या जर तुम्हाला प्राप्त करायची असेल तर सेवा करावी लागते. सेवा, सेवेच्या दरवाजातून जेव्हा आपण या ज्ञानाच्या खोलीत जाऊ आणि खऱ्या संतांची सेवा जर आपण केली तर ते योगी लोक कधी मरत नसतात. त्यांचा देह जात असतो पण ते अमर आहेत, अमर. आणि आपल्यालाही ते तेच सांगतात, अमर आहा अमर आहा, खरे की पहा, खोटे का खरे ते तुम्ही पहा, तुम्ही कधीच मरत नाही आहात.
खोटी.
असं सांगणारे हे संत आहेत, ते संत सुद्धा आपल्याकडे आलेले आहेत आणि त्या संतांची सेवा आपल्याला सेवेधारी मंडळींना घडत आहे. मला कोणाचाच पहिले परिचय नाहीये, मला या गावात मी प्रथम आलेली आहे, मला कोणा कोणीच परिचयाचं नाहीये माऊली, आणि त्याच्यामुळे मी कोणाचंच नाव नाही घेऊ शकणार. मला चैतन्य बाबाची ओळख आहे, कारण मी त्यांची स्वतःला मुलगी मानते आणि त्यांना मी माझा गुरु समान मानत आहे, कारण मोठेपणाच त्यांचा तसा आहे. ते खाली बसलेले आहे, मी एक वर उभी आहे, हे मलाच बरोबर वाटत नाहीये. पण सेवक हे करावे सांगितले काम, येथे हुतुपण कामा नये. इथे सांगितलेलं काम सेवकांना करावं लागतं. तसं आता इथे मला फक्त मिलिटरीमन माऊलीची ओळख होती, कारण आमची भेट केंद्रामध्ये झालेली आहे आणि त्या ताईच्या घरी आमची भेट झालेली आहे. तिथे माझं प्रवचन असताना ते आलेले होते. त्यांनी थोडंसं प्रवचन ऐकलं आणि ठरवलं की ताईला आपल्या गावामध्ये बोलवायचं आहे. बघा, ज्या देशामध्ये ज्या गावामध्ये आपण जन्म घेतलेला आहे त्या गावाचा किती स्वाभिमान राहतात लोणारला, पण आपल्या गावामध्ये ताईचं कीर्तन व्हावं ही अपेक्षा धरून त्यांनी मला फोन केला आणि सांगितलं विष्णू माऊलींनी, ताई तुम्हाला यावं लागेल. म्हटलं ठीक आहे माऊली, एवढं आमंत्रण जर तुमचं प्रेमाचं असेल तर त्याला स्वीकार ठुकरावू शकत नाही म्हणून मी येणार. तर मी पहिले एक कीर्तन करून आज दुसरं कीर्तन इथे करत आहे. आजच्या आज मी दोन कीर्तन करून करत आहे, कारण प्रेमापोटी. तर आणि माझा माझा परिचय कोणालाच नाहीये, म्हणून मी माझं नाव आता तुम्हाला सांगते. माझं नाव आहे ज्ञानेश कन्या ज्ञानेश्वरी. मी माऊलींची मुलगी आहे, म्हणून त्यांना त्यांनी या संतांची सर्वांची मुलगी आहे माऊली. माझे पती सोबत आहे, माझा मोठा मुलगा सोबत आहे, माझा बंधू सोबत आहे आणि आम्ही आलेलो आहोत अकोल्यावरून कीर्तन करून आता, आणि ही सेवा संपवून आता आम्हाला घरी पोहोचायचं आहे. आता तुमचं सर्वांचं नाव तर मी नाही घेऊ शकत, पण माझ्या पतींचं नाव घेते, म्हणजे जेणेकरून तुमचं सर्वांचं नाव त्याच्यामध्ये येईल. ऐका, ज्ञानदेवाची आवडते मला ज्ञानेश्वरी, ज्ञानदेवाची आवडते मला ज्ञानेश्वरी, तुकारामाचा आवडतो मला गाथा, तुकारामाचा आवडतो मला गाथा, आणि संतोष पाटलाचं नाव घेते तुम्हा सज्जन मायबापांच्या चरणावर ठेवून माथा, चरणावर ठेवून माथा.